नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण मेथीची भाजी हिरवी मिरचीचा वापर न करता आपण मस्त अशी एकदम टेस्टी मेथीची भाजी बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, मस्त लागते एकदम, नक्की माझ्या पद्धतीने करून बघा. तर आमच्या नाशिककडे अशी बनवली जाते, म्हणजे प्रत्येकाच्या भागानुसार ज्याच्याकडे जे जास्त पिकल्या जातं ते भाज्यांमध्ये समजा कालवणांमध्ये वापरलं जातं. तर आमच्याकडे शेंगदाणे पिकतात म्हणून आमच्याकडे शेंगदाण्याचा वापर जास्त होतो मैत्रिणींनो. प्रत्येक कालवणाला आम्हाला मटण मच्छी सोडून प्रत्येक आम्ही सुक्या भाज्या वगैरे असेल तर कुटाचा वापर करतो शेंगदाण्याचा. तर मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली मी, एकदम सुकी करून घेतली, पाणी पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तेल टाकलेलं आहे मी. हिरव्या मिरचीचा वापर न करता बनवते ही मेथीची भाजी. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला प्लीज विसरू नका. तर तेल टाकून घेतलेलं आहे, तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे. त्यानंतर मी लसूण घेतलेला आहे, लसूण चिरून घेतलेला आहे मी, एकदम बारीक असे तुकडे करून घ्यायचे आणि थोडासा कलर बदलवायचा आहे, छान फ्लेवर येतो आपल्या मेथीच्या भाजीमध्ये. तर थोडासा खूप ब्राऊन नाही करायचा, नाहीतर कडवट लागतो लसूण. थोडासा कलर बदलवायचा आहे. छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत लसणाचे, ते टाकून घेतले तेलामध्ये, व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर दोन मोठे बारीक मस्त कांदे चिरून घेतलेले आहेत मी, कांदा पण टाकून घेतला आहे तेलामध्ये, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आपण स्टेप बाय स्टेप कोणत्या म्हणजे जेवण बनवताना कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता, जिरं, मोहरी हे कधी टाकतो त्या त्या म्हणजे त्या आपल्या प्रोसेसवर आपली भाजी अवलंबून असते. म्हणजे कधी कोणतं अगोदर नंतर टाकायचं हे पण आपल्याला माहिती पाहिजे. त्याने पण आपल्या भाजी समजा काही आपण बनवतो ना त्याच्यावर टेस्ट आपली अवलंबून असते. तर इथे बघा भाजी म्हणजे कांदा लसूण मस्त असा तेलामध्ये परतून झालेला आहे. त्यानंतर मी मेथीची भाजी टाकून घेते. मस्त अशी लाल कोराची गावठी मस्त भाजी आहे, ती मी टाकून घेत आहे तेल ते कांद्यावरती आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहे. आणि शेंगदाणे भाजून मस्त साल काढून घ्यायची आणि मिक्सरला जरासा जाडसर, खूप बारीक कूट नाही करायचा, थोडा जाडसर ठेवायचा आहे, छान लागतं खाताना. चपातीसोबत, भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, साल काढून घ्यायची आणि मिक्सरला जाडसर फिरवायचा, खूप बारीक नाही करायचा कूट. खूप बारीक कूट केला ना तर एकदम चिकट चिकट भाजी होते आणि म्हणजे जाडसर कूट केला ना तर एकदम मोकळी मोकळी अशी भाजी होते आपली मेथीची. तर मेथीच्या भाजीचा कोणाकोणी बनवली ना तर एकदम काळपट असा कलर येतो. तर तो काळपट कलर बिलकुल नाही झाला पाहिजे मैत्रिणींनो. म्हणजे जी आपण पालेभाज्या बनवतो ना तर हिरव्याच्या हिरवा कलर राहायला पाहिजे, तर ती दिसायला पण छान दिसते आणि खायला पण मस्त वाटते एकदम. तर बघा मी मेथीची भाजी बनवली, बिलकुलही कलर नाही बदललेला मैत्रिणींनो, जसा ना तसा हिरवा कलर आहे.
शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. मस्त अशी 1 ते 2 मिनटासाठी मिक्स करून घ्यायची आहे. मेथीची भाजी ही लगेच शिजल्या जाते आणि हिरव्या मिरचीचा बिलकुल वापर नाही केलेला. तर मी ते चिली फ्लेक्स टाकलेले आहे. तुमच्याकडे त्या नसतील तर तुम्ही लाल मिरच्या असतात आपल्याकडे घरामध्ये, त्याचे पण तुकडे करून किंवा मिक्सरला फिरून टाकलं ना तरीही चालेल. तर बघा तुम्ही एकदा नक्की चिली फ्लेक्स किंवा लाल मिरचीमध्ये ही भाजी बनवून बघा, एकदम टेस्टी लागते, मस्त लागते मैत्रिणींनो. तर ही मेथीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? तर इथे बघा मी 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे चिली फ्लेक्स. तर ही मेथीची म्हणजे रेसिपी भाजी कशी वाटली तुम्हाला नक्की मला एक कॉमेंट करून सांगा. तर बघा चिली फ्लेक्स टाकल्यानंतर मी परत एकदा मिक्स करून घेत आहे. तर झटपट होणारी आपली मस्त आता थंडीचे दिवस आहे, नक्की मेथीची भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवून खा तुम्ही. याच्या वड्या बनवल्या जातात, पराठे बनवल्या जातात. कसा वाटला मैत्रिणी video? Like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.